आज आपण इथे उडदाच्या डाळीचे पापड बघणार आहोत. हे पापड दुप्पट तिप्पट फुलतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एका किलोमध्ये साधारणतः एकशे सत्तर ते ऐंशी पापड तयार करून होतात. आता तुम्ही जर येथे छोटे जर पापड तयार केले तर अगदी जास्त होतात आणि जर मोठे मोठे जर असे लाटले तर ते कमी देखील होतात. आता इथे सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे ज्यावेळेस आपण पीठ भिजवण्यासाठी एक मोठं ताट घेतो तर त्या ताटाला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं. आता इथे पूर्ण ताटाला तेल लावल्यामुळे हे जे पीठ आहे ते अगदी चिकट असतं, तर ते हाताला व ताटाला अजिबात जास्त प्रमाणात चिटकत नाही. तुम्ही जर ताटाला तेल नाही लावलं आणि हाताला जर नाही लावलं तर पीठ भिजवायला अगदी कठीण होऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस पीठ भिजवत असतो त्यावेळेस पूर्ण ताटाला चिटकतं आणि लवकर निघत नाही, तर ते तेलामुळे निघायला सहज मदत होते. आता हे पीठ भिजवत असताना दुसरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची टीप जी आहे ती म्हणजे पीठ. हे जे पीठ आहे ते एकदाच पूर्ण पीठ चाळून घ्यायचे, म्हणजे चाळत असताना एकदाच आपण जर पीठ चाळले तर ते इकडे तिकडे अजिबात फैलत नाही किंवा तीन वेळा आपल्याला ते चाळावं लागत नाही. इथे मी दोन किलो जे मुगाच्या डाळीचं आणि उडदाच्या डाळीचं पीठ आहे हे मी मिक्स करून घेतलं होतं. आता इथे बघा एक किलो मुगाचं आणि एक किलो उडदाची अशी डाळ याच्यामध्ये व्यवस्थित असे गिरणीमधून साफ करून मी दळून आणली होती. आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला इथे बघायचं आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर एका ताटामध्ये घातलेलं आहे. तर हे पापड मी पूर्ण एकदाच करणार नाही, कारण ते लाटायला भरपूर वेळ लागतो. पण जे पीठ आहे ते मी एकदा सगळं मिक्स करून ठेवणार आहे. आता यामध्ये मी घातलेले आहे रामबंधू पापड मसाल्याचे दोन पॅकेट, कारण यामध्ये सगळेच मसाले असतात आणि पापडाला चवसुद्धा छान येते, जेणेकरून आपल्याला मिरे वेगळे आणावं लागत नाही किंवा खाण्याचा सोडा जे पदार्थ असतात ते वेगळे वेगळे आणावं लागत नाही. आता दोन पॅकेट जरी मी इथे मसाल्याचे टाकलेले असेल तरीसुद्धा जो खाण्याचा सोडा असतो तो पोहे खाण्याच्या चमच्याने यामध्ये दोन चमचे घालायचा. म्हणजेच हे दोन चमचे घातल्यानंतर याला चवसुद्धा छान येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पापड आहे तो आपला दुप्पट तिप्पट छान असा फुलून एकदम मस्त कुरकुरीत होतो. आता ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता जे आपण खाण्याचा सोडा घातलेला आहे तो एका किलोसाठी एक चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने घातलेला आहे आणि जो चमचा आहे तो पूर्ण फुल भरून न घालता सपाट व्यवस्थित इथे दाखवल्याप्रमाणे घातलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते पीठ आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला दुसरे भांडे देखील याच्यासाठी भरावं लागणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पीठ आहे ते तुम्ही तीन चार दिवस थोडे थोडे करून भिजवून नंतर त्याचे पापड केले तरी पण सगळ्यांची चव एकसारखी येते. त्यामुळे ही पद्धत मला अगदी सोपी होत वाटते आणि जे पापड आहेत ते सुद्धा या पद्धतीमुळे पटकन होतात, म्हणजेच त्यामध्ये सारखं सारखं मसाला मिक्स करायची गरज पडत नाही. आता दोन्ही हातांनी मिळून हे एकदम व्यवस्थित असं आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मिक्स करताना बघा इकडे माझ्याकडून थोडंसं खाली पण सांडलेलं आहे. पण आता जे पीठ आहे ते मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला जे पीठ भिजवायचं आहे ते तसंच ताटामध्ये ठेवायचं आणि जे आपल्याला नंतर करायचे आहेत म्हणजे उद्या परवा, कारण एका दिवसामध्ये एक जणाला दोन किलोचे पापड हे अजिबात करून होत नाही. त्यामुळे इथले अर्धे पीठ जे आहे ते मी इथे काढून घेते. ही पद्धत तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाची एक टीप म्हणजे मी इथे लावायला अगोदरच पीठ काढून ठेवले होते, कारण त्यावेळेस पापड आपण लाटत असतो त्यावेळेस त्याला पीठ लावावं लागतं. तर ते पीठ मी हे पूर्ण मसाले अगोदर मिक्स करण्याच्या अगोदरच बाजूला काढून ठेवले होते. म्हणजेच यामध्ये त्यामध्ये मसाला येत नाही आणि लावताना जे पीठ आहे ते आपल्याला एकदम बारीक असं पीठ राहतं. आता पू आपलं पीठ काढून घेतल्यानंतर पूर्ण पीठ एका बाजूने एकदम छान असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे जास्तीचं पीठ आहे ते एका डब्यामध्ये घालून पूर्ण हाताने छान मिक्स करून घेतलं. आता बघा एक सगळा मसाला आणि खाण्याचा सोडा आहे तो पूर्ण याच्यामध्ये आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. जर तुम्हाला तशी पद्धत आवडत नसेल तर सगळ्यात सोपं आणि साधं म्हणजे डब्यामध्ये पूर्ण मसाले घालायचे आणि त्यानंतर हाताने ते मिक्स करून घ्यायचे. पण मला ही ताटातली पद्धत अगदी सोपी वाटते, कारण जेणेकरून परत परत आपल्याला त्यामध्ये कुटाणा होत नाही. तर आता इथे व्य- एकदम व्यवस्थित आपण जेवढं पाहिजे तेवढं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. हे पीठ साधारणतः एक किलोला थोडंसं कमी असेल आणि हे पीठ जे आहे ते थोडंसं पाणी टाकून मी इथे भिजवून घेते. इथे बघा या पद्धतीने जर तुम्ही पीठ भिजवलं ना तर पापडाचं पीठ भिजवायला जे सगळे म्हणतात ना खूप अवघड असतं किंवा कठीण असतं, तर ते अजिबात तुम्हाला कठीण होणार नाही आणि अगदी झटपट असं आपल्या पापडाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित भा भिजून होईल. आता इथे बघा इथे दाखवल्याप्रमाणे थोडे थोडे पाणी टाकून एक एक बाजूने पूर्ण असं मी बोटाने मिक्स करत राहायचं. म्हणजेच जे पीठ आहे ते आपल्याला कळतं की पातळ होत आहे की घट्ट होत आहे. इथे पूर्ण बाजूने पाणी टाकून एकदम व्यवस्थित असं हे पिठाचे असे गोळे गोळे तयार करून घ्यायचे आणि हे तयार करत असताना पाण्याचा वापर जो आहे अगदी थोडा थोडा करायचा, कारण हे पीठ जे आहे ते एकदम बारीक असतं आणि यामुळे पाणी जर जास्त पडलं तर एकतर ते खूपच चिकट होतं आणि चिकट झालं की मग त्याचे पापडसुद्धा आपल्याला चांगले लाटता येत नाही. आता इथे एका हाताने व्यवस्थित ते मिक्स करून घेतल्यानंतर त्याचे छान असे गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पापडाचं पीठ आहे ते एक एकदम घट्ट असं भिजवायचं आहे, जेणेकरून हे पापड त्याचे अगदी छान येतात आणि अजिबात चिरत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पीठ भिजवतो आपण त्याला जास्त पीठ लावायची गरज पडत नाही आणि हे जे पापड आहेत ते जास्त दिवस टिकतात. त्यामुळे तुम्ही हे पापड एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला देखील आवडतील. आता इथे बघा सगळं पीठ आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हाताला आणि ताटाला आपण तेल लावल्यामुळे अजिबात पीठ हे जे खाली चिटकलेलं नाही आहे. उडीद डाळ म्हटलं की उडदाची डाळीचं पीठ एकदम चिकट असतं आणि मुगाच्यासुद्धा, तरी पण आपल्या ताटाला व हाताला अजिबात जास्त पीठ चिटकलेलं नाही. आता इथे व्यवस्थित असा गोळा एकदम घट्ट करून घेतलेला आहे आणि थोडंसं त्याला खालच्या बाजूने तेल लावून परत असं खालीवर करून घ्यायचं आणि यानंतर हे आपल्याला एका प्लास्टिकमध्ये ठेवायचं आहे. आता साधारणतः आपण ज्यावेळेस पापडाचं पीठ भिजवतो त्यावेळेस ते कमीत कमी चार ते पाच तास व्यवस्थित असं आपल्याला भिजवून ठेवावं लागतं. मग त्यामुळे जे पापड आहेत ते अगदी छान येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इथे एका प्लास्टिकमध्ये हे पीठ ठेवते, म्हणजेच यामध्ये अजिबात हवा जाणार नाही आणि याला वरतून जी पापडी येते ती अजिबात येणार नाही. कधी पण पापडाचं पीठ भिजून झालं की प्लास्टिकमध्ये ठेवायचं आणि एका कॅरीबॅगमध्ये ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात हवा जात नाही आणि जे पीठ आहे ते अगदी मऊ छान भिजतं. आता एका चपट्या डब्यामध्ये मी ही जे प्लास्टिकमध्ये ठेवलेलं पीठ आहे ते एका डब्यामध्ये ठेवून कमीत कमी चार ते पाच तासासाठी असंच भिजत ठेवलेलं आहे. इथे बघा आता चार ते पाच तास झाल्यानंतर आपले जे पीठ आहे ते व्यवस्थित आपण काढून घ्यायचे. मस्त असं आपलं पीठ इथे भिजलेलं दिसतंय. बघा एकदम छान असं पीठ भिजून तयार झालेलं आहे. याला कलरसुद्धा छान आलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पापड करत असताना इथले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच जी पद्धत आहे ती म्हणजे जे पापडाचं पीठ आहे ते व्यवस्थित आपण इथं ठोकून घ्यायचे, म्हणजेच याला काय कुटून घ्यायचे. आमच्याकडे याला कुटून घ्यायचं असं म्हणतात, तुमच्याकडे याला को काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. इथे बघा व्यवस्थित एका मोठ्या ताटामध्ये थोडंसं तेल लावून इथे एक मुसळीच्या सहाय्याने, कारण माझ्याकडे वरवंटा पाटा नाही आहे त्यामुळे मी इथे आपण जे लसूण वगैरे कुटतो ना तर त्यानेच मी याला छान असं कुटून घेते. थोडासा वेळ जास्त लागतो पण हे जे पीठ आहे ते छान याने कुटलं जातं. आता इथे व्यवस्थित असं कुटून घ्यायचं, म्हणजेच पापड जे आहेत ते अगदी छान येतात, फुलतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण पापड लाटत असतो त्यावेळेस ते अजिबात चिरत नाही. इथे बघा मी थोडं थोडं करून सगळं पीठ असं एकदम छान कुटून घेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मी पीठ कुटत असते त्यावेळेस हे पीठ बघा किती मऊ एकदम छान आणि होत असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पीठ छान फुलतं पण याला एक हलकेपणा येतो. आता हे पीठ कुटून झाल्यानंतर आपण हे पीठ असेच ताटामध्ये ठे ताटामध्ये न ठेवता परत प्लास्टिकमध्ये घ्यायचे. आता याचा एक छोटासा गोळा तोडून घेते आणि यानंतर परत हा जो गोळा आहे तो मी एकदा थोडा वेळ कुटून घेते, म्हणजेच थोडं थोडं पीठ असेल तर अगदी छान असा पटापट कुटल्याही जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या त्याला आपल्याला जी लाटी करायची आहे तर ती लाटी करण्यासाठी थोडं थोडं जर पीठ आपण वापरलं तर लाट्या पण पटकन होतात आणि लाटायला देखील अगदी छान आणि सोप्या पद्धतीने भराभर लाटतात. आता इथे थोडासा गोळा मी इथे तोडून घेतला आणि याला छान मस्त असं कुटून मळून घेतलं. आता हे पीठ एकदम हलकं झालेलं आहे. जास्त पीठ कुटून एकदाच घेतलं, त्यानंतर थोडे थोडे असे गोळे करून कुटून घेतले किंवा त्याला छान मळून घेतलं की मग अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपले पापड पटकन होतात. इथे बघा, यानंतर त्याला असं एक लांबट आकार दिला आणि आता याच्या आपल्याला गोल गोल अशा तोडून लाट्या करायच्या आहे. मी इथे भरपूर वेळ याला कुटून घेतलेला आहे. बघा, मस्त अशा लाट्या आपल्या ते तयार झालेल्या आहेत. अगदी मऊसूत ह्या लाट्या तयार झालेल्या आहेत. आता इथे कमीत कमी वीस एक जण जर पापड बनवणार असेल तर पंचवीस ते तीस लाट्या करून घ्यायच्या आणि त्यामुळे काय होतं, पापड हे पटापट लाटण्यात येतात. कारण लाट्या जर जास्त वेळ करून ठेवल्या तर त्या एकमेकांना चिटकतात किंवा मग पापड लाटायला पटकन असं सहज सोपं होत नाही. आता ह्या ज्या लाट्या आहेत त्या एका डबा छोट्याशा हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे जेणेकरून त्या सुकणार नाही. आता इथे तुम्हाला एक पापड लाटून दाखवते. बघा, आपला पापड किती छान झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पापड आहे तो अगदी छान असा भरभर लाटतो, अजिबात मध्ये याला चीर पडत नाही किंवा तुटत नाही. आमच्याकडे या पद्धतीने पापड बनवले जाते. तुमच्याकडे कुठली पद्धत वापरताय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथे बाबा थोडासा मोठा पापड झाला की मग त्याला थोडासा पीठ लावायचा आणि परत छान असा लाटून घ्यायचा. आता हा व्यवस्थित असा पापड लाटून झाला की मग ते आपण इथे आपल्या बाजूलाच एखादी सुती कॉटनचा कपडा असेल तर तो अंथरायचा आणि फॅन अगदी मीडियम ते लो करून ठेवायचा, म्हणजेच पापड ज्या ज्यावेळेस आपण लाटत असतो त्यावेळेस तो सुकणार नाही. इथे बघा, छान असा आपला पापड लाटून झालेला आहे. आता पहिलाच पापड असल्यामुळे मला थोडासा करायला जड जातो, नंतर मग हे पापड जे आहेत ते अगदी भराभरा झालेले आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर हा जो पापड आहे तो आपण वाळत घालणार आहोत. इथे बघा, अशाच एक एकाच्या बाजूला एक असे थोडा वेळ फॅनच्या हवेला आपण हे सुकायला ठेवणार आहोत. इथे बघा, मस्त असा एकदम पातळ आपला पापड तयार झालेला आहे. रंगसुद्धा याला खूप छान आलेला आहे. आता इथे व्यवस्थित एका पेपरवर किंवा मग एखाद्या कॉटनच्या कपड्यावर आपण वाळू घालायचे आहेत. नंतर अगदी पाच मिनिटासाठी याला उन्हामध्ये वाळू घालून आपल्याला एका कोरड्या डब्यात साठवायचे.